अध्यक्षा, त्याबरोबर विचारमंचावरचे सर्व मान्यवर, महामानव.
नमस्कार, D 24 TAAS speed news चॅनल तुम्ही पाहू शकता. कॉम्रेड शरद पाटील यांच्या जयंतीनिमित्त आज धुळे येथे भव्य रॅली व कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. चंदननगर परिसरामधील या कॉलनीमध्ये शरद पाटील यांचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी संपूर्ण सत्यशोधकचे कार्यकर्ते उपस्थित होते. साहेबराव गजबे व नजूबाई गावित यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले व छत्रपती शिवाजी महाराज यांना फुल अर्पण करून या ठिकाणी रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी कॉम्रेड शरद पाटील यांच्या विचाराच्या माध्यमातून सत्यशोधक लाल सलाम यांच्या माध्यमातून अनेक चळवळीचे काम करण्यात आले होते व एक नवी दिशा देण्यासाठी कॉम्रेड शरद पाटील यांनी फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या धारणेवर लाल सलाम असे योगदान देऊन या ठिकाणी समाजाच्या प्रबोधन व कल्याणासाठी त्यांनी आपले प्राणाची आहुती दिली व आज त्यांचे जन्मनिमित्त या ठिकाणी रॅली व भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी ठिकाणचे संपूर्ण युवा महिला कार्यकर्ते सत्यशोधकचे उपस्थित होते. यावेळी त्यांनी या ठिकाणी समाज प्रबोधनाचा कार्यक्रम देखील केला. विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तसेच या ठिकाणी प्रतिक्रिया देताना
नाव सांगा आधी.
मी राजू जाधव, सत्यशोधक विद्यार्थी चळवळ क्रांती सेना नाना पाटील अकादमीमध्ये काम करतो. कॉम्रेड शरद पाटील यांचं जे मार्क्सवाद फुले आंबेडकरवाद आहे त्याला अनुसरून गेल्या 20 वर्षापासून या चळवळीत मी काम करतो आहे. शरद पाटलांनी आजपासून त्यांचा जन्मशताब्दी वर्ष सुरू होत आहे. 1925ला, 27 ऑक्टोबर 1925ला त्यांचा याच धुळे शहरामध्ये जन्म झाला होता. त्यांनी एका अर्थानं भारतीय ज्याला जात्यंतर चळवळ म्हणतो त्याला मूलभूत असं योगदान दिलेलं आहे. त्यांनी दोन्ही पातळ्यांवरती मोठं योगदान दिलेलं आहे. एका बाजूला प्रचंड मोठी ग्रंथसंपदा त्यांनी निर्माण केली, जी इथल्या जातीच्या, वर्गाच्या आणि स्त्री दशाच्या चळवळीला पुढे घेऊन जाण्यामध्ये, दिशा देण्यामध्ये एक निर्णायक अशा योगदान त्यांचं राहिलेलं आहे. दुसऱ्या बाजूला इथल्या वेगवेगळ्या चळवळी, म्हणजे साहित्यिक चळवळ असेल, सांस्कृतिक चळवळ असेल, जसं की दागरा म्हणजे दलित आदिवासी ग्रामीण साहित्य संमेलन असेल, हे ऑर्गनाईज करण्यामध्ये त्यांचा मोठा पुढाकार राहिला. इथं आदिवासींची वनजमिनीच्या हक्काची चळवळ जी आहे त्याच्यामध्ये कॉम्रेड शरद पाटलांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका अदा केलेली आहे. याचबरोबर त्यांनी जे इथलं एक काय म्हणा जमातवादी जे हे राहिलं त्याला एक पर्याय देण्यामध्ये त्यांनी मोठी भूमिका प्ले केली. आज भारतभर, केवळ महाराष्ट्र नाही तर भारतभर जे जय भीम, लाल सलाम या पद्धतीच्या किंवा जात वर्ग या पद्धतीची जी मांडणी केली जाते ते कॉम्रेड शरद पाटलांची देण आहे.
अरे लाल लाल जब लाल नील जब लाल नील लहराएगा, होश ठिकाने होश ठिकाने।
होश ठिकाणे आएगा. अरे जय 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 भीम. फुले शिवाजी भगत सिंह. अरे जय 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 भीम. फुले शिवाजी भगत सिंह. काया माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.